दादा नमस्कार.
नमस्कार भाऊ.
आज अ, देसाईमध्ये ना खूप चांगली अशी तुमची शर्यत झालेली आहे. अ, तुमच्या नंदीची माहिती द्या ना, तुमची ओळख द्या.
सर्वप्रथम मी तुमचं धन्यवाद वा- मानेन यूट्यूब चॅनलद्वारे तुमचं. अ, आणि या नंदीची मुलाखत बोलल्यानंतर खरोखर आत्ताच आम्ही दोन महिने झाले बैल आणला आहे आणि त्याच्याबद्दल बोलायला गेलं आम्हाला त्यांनी नाराज केलं नाही बिलकुल पण. आता पाच गुलाल पाच शर्यत केल्या बिनजोडच्या आम्ही आणि पाचही आम्हाला त्यांनी गुलालाचं मानकरी ठरवलेलं आहे. तर आम्ही स्वतः आम्ही खूप हॅपी आहे. खरोखर आम्ही हा छंद जो आहे आमच्या लहानपणापासून आमच्या म्हणजे वडिलांनी आम्हाला जोपासलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून बोललं गेलं तर आम्ही आता पाच ते सहा वर्ष आलं आहे. हा छंद आम्ही कुठंतरी एक कमी पडलो होतो या छंदामध्ये थांबवलेला, परंतु निलेश पाटील हा आता एक व्यक्तिमत्व त्यांनी पहिल्यांदा एक संकल्पना आणि का आपल्या वाडवडिलांचा जो वारसा होता तो कुठेतरी आपण जोपासला पाहिजे.
थांबवलेला कुठे?
ते जोपासण्याच्या मागे त्यांनी पोरांना विचारलं आपण एक नंदी आणायचं का, तर पोरा त्याला बोलली का आणूया आपण नंदी, परंतु नंदी त्याने आणला. आज त्यांनी पाच बिनजोडच्या शर्ती आम्हाला करून दिल्या. आम्ही खूप सर्वजण हॅपी आहे.
अ, तुमच्या हा नंदी कुठना तुम्ही घेतला ना, कुणाच्या पहिले पारखेमध्ये आला नजरेमध्ये?
हा नंदी मला वाटतं
एकविरा बिरदोले.
हा एकविरा बिरदवे जो गाव आहे ना, बिरदोले बिरदोले तिकडनं आम्ही हा नंदी आणलेला आहे. आणि निलेश शेठ आमचं स्वतः बघायला गेलो होत्या नंदीला आणि त्यांना तो पसंत पडला आणि त्यांनी लगेच घेऊन टाकला नंदी.
अ, काय या नंदीचं नाव आणि तुम्ही काय बघितलं तेव्हा त्यात?
तेव्हा त्याच्या बघण्याचं कारण असं दृष्टिकोन का त्याची जी नजर आणि त्याचा जो हावभाव होता ना, खरोखरच आपल्याला कुठेतरी एक त्याचा चांगला प्रकार देखावा वाटला का नंदी आपल्यासाठी काहीतरी करू शकतो, आपल्या मालकासाठी काहीतरी करणारा नंदी वाटतो आम्हाला. खरोखरच त्याने आम्हाला त्याचं नावसुद्धा आम्ही ठेवलेलं आहे, नखऱ्या त्याचं नाव आहे नखऱ्या, कारण की तो शांत उभा राहतच नाही, म्हणजे नखरे जसं करतो ना तसा नखऱ्या त्याला नाव आम्ही संबोधित केलेलं आहे.
अ, तुम्ही जसं बोलताय हा मैदानाबद्दल अ, तुमचं काय मत असेल?
सावली मैदान आम्ही आता हे फर्स्ट टाईम आलो इथे आणि भरपूर अनुभव आला, चांगल्या प्रकारे गाड्या होत्या इथे. आणि आता आम्ही आमच्याकडे एक मैदान आहे धामणगाव कशेळी, आपण निलेशला बोललो आम्ही का एक बाहेर पाहू दौरा करून बघूया, तर इथं सा सुद्धा आम्हाला चांगला रिझल्ट मिळाला आणि आज पण आम्ही शर्यत जिंकलेले आहे.
अ, या नंदीने तुम्हाला खूप छान असा गुलाल मिळवून दिलेला आहे. आज अ, तुमची गाडी किती वाजता जमलेली आहे, कशी काय शर्यत झाली?
शर्यत आम्ही नाव म्हणजे आम्ही दिला होता बिनजोडमध्ये, तर आम्हाला तिकडनं फोन आला त्यांचा. सामनेवाली गाडी कुठली होती आपल्याला आज,
जिगर आणि बिरजा.
जिगर आणि वरप वरपवाल्यांची गाडी होती, त्यांनी आम्हाला फोन केला आणि आणि गाडी जमवली आम्ही.
मैत्री बोललो.
एक मैत्रीपूर्वक लढत झाली.
अ, भिवंडी भाग म्हटला तर तिथे खूप सारे नंदी आहेत, पण अजून तिकडे काय एवढं सोशल मीडियाच्या पुढे येत नाही, काय सांगता त्याबद्दल?
त्याच्यामागचं कारण असं आहे की शक्यतो जास्त बिनजोडची शर्यत व्हा तिथं होत नाही आहेत आणि बैला चांगले असून फोकस होत नाहीत, कारण थोडी पैशाची पण उणीव भासते तिकडे. परंतु आम्ही आता याच्यापुढे प्रयत्न करू नक्कीच अजून चांगल्या चांगल्या गाड्या करण्याचा.
अ, आणखी ना जसं भिवंडी भागामध्ये म्हटलं तर अ, खूप साऱ्या गाड्या होतात, खूप सारे नंदी आहेत, पण अ, तिथं पाहिजे तशी जागा नाही, तर त्या फाटीची तेवढी व्यवस्था होत नाही, ते आपण काहीतरी सांगाल ना तुम्ही?
नक्कीच जागा तर अपुरी पडतेच आम्हाला तिकडे आणि पार्किंगची सुविधा नसल्यामुळे काही मोठमोठ्या गाड्या पण होत नाही. पण याच्यापुढे आम्ही नक्कीच प्रयत्न करणार आहे आणि आमचे जे आहेत ना अध्यक्ष त्यांना त्यांच्याशी मागणी करणार आहे की तुम्ही अजूनपर्यंत पार्किंगची सुविधा करा, चांगल्या चांगल्या गाड्या आपल्याकडे झाल्या पाहिजे टॉपच्या आणि आपला पण नाव कुठेतरी उंचावर गेला पाहिजे, हे प्रयत्न आमचा नक्की असणार आहे.
अ, किती वाजता तुम्ही शर्यत खालती नेलती आणि किती वाजता सुटली?
ही शर्यत आम्ही मला वाटतं आम्ही आम्ही इथे बारा वाजता आलो होतो आणि एकच्या दरम्यान गेलो आमच्या आणि दीड दोन दोन वाजले आम्हाला शर्यत होताना.
आज मला तरी कुठेतरी असं वाटतं ना तुम्हाला घरी जायला दहा वाजतील.
नक्कीच हो, नक्कीच. पण कसं आहे बोलत बोलतात ना, नाद केला म्हणून वाया नाही गेला, नादासाठी आपण काही करू शकतो.
अ, तुमची बघू शकता मित्रांनो या ठिकाणी ना अ, सर्व यंग मुलं आहेत, छोटी मुलं आहेत थोडी, त्यामुळे
आमची बाकी जे आलेत मंडळी ती शर्यत बघायला गेल्यात, कारण की मथुर आणि बकासूर सोन्या हे बैल गेलेले आहेत, ते त्यांचं पल बघायला तिथे गेलेले आहेत. भरपूर पब्लिक आमचे आलेले आहेत इथं. आम्ही तिकडनं जेवण पण करून आणला होता, आम्ही सर्व भाकर खाऊन इथे आता आराम करत आहोत.
अ, मित्रांनो कसं असतं ना, आपण फक्त आपला जो एरिया असतो त्यामध्ये तिथे मोजून एक वीस हे पन्नास ते सत्तर गाड्या जामतेम जामतेम होतात. पण आता हा खेळ कसं थोडा पुढे मुंबईमध्ये आले तर खूप गाड्या आहेत. आज मैदानामध्ये तुमच्या हिशोबाने किती बैलं आले असतील?
माझ्या हिशोबाने तर शंभर गाड्या तर झाल्या असतील असं मला वाटतंय, अंदाजाने का अंदाज लावू शकतो, कारण की एवढी पब्लिक आणि एवढा क्राऊड आहे ते खूप मोठा. मला वाटतं आजचा जो सव्वीस जानेवारीचा जो प्रोग्राम आहे आणि पारंपरिक मैदान आहे मला तर वाटतंय. आम्ही तर पहिलेच वर्ष आलो आहे, परंतु सांगतात का भरपूर वर्ष वर्षापासून हा इथेशी शर्यत होतात.
अ, मित्रांनो ना ह्या मैदानामध्ये ना एक अ, म्हणजे ना नंदींपेक्षा ना माणसंच खूप आहेत, खूप क्राऊडच खूप आहे या मैदानामध्ये ना, अपरंपार गर्दी आहे, काय सांगाल?
जे क्राऊडबद्दल तर खरोखर आता आम्ही तर मी पण एक क्रिकेट प्रेमीच आहे, परंतु असं वाटतं क्रिकेटचं नाद कमी करून इकडं या क्षेत्रामध्ये आता जास्त ट्रस्ट वाटायला लागलेलं आहे.
अ, मित्रांनो पाहू शकतात अ, कुठेतरी ना अ, जिथपासून हा बैलगाडी क्षेत्र चालू झाला अ, कुठेतरी क्रिकेट क्षेत्रामध्ये कमी कमी होत गेलेली काही मंडळी आहेत. अ, भिवंडी म्हणजे एक क्रिकेटमुळे ओळखला जातो. अ, अ, खूप मोठे संघ आहेत त्या ठिकाणी.
क्रिकेटची एक पंढरी मानली जाते तसं बघलं तर.
आज तुमचा देखील अ, संघ असेल आणि आणखी इतर परिसरामध्ये बघितलं तर गोरसई वगैरे खूप मोठे मोठे संघ आहेत भिवंडी भागामध्ये.
हो हो, गोरसई बरोबर, चांगले चांगले,
पण अ, आज हा बैलांचा नाद कुठे साता समुद्रा पलीकडे नेतोय. आज जे मुलं क्रिकेट खेळणारे, आज मी तरी बघतोय आमच्या गावात स्वतः क्रिकेट खेळणारी लोकं शर्यतींच्या मागे लागलेली आहेत आणि कुठेतरी क्रिकेटचा संघच बाद झालेला आहे, तर शर्यतींची माणसं झालेली आहेत.
खरोखरच नक्कीच याच्याबद्दल मी बोलू शकतो असा का क्रिकेट कमी झाले आणि इथं क्राऊड बघा तुम्ही, क्रिकेट सोडून काही प्लेअर इथे आलेले आहेत, त्यांचे ड्रेसिंग बघा, भरपूर असे प्लेअर बघले मी इथे का ते क्रिकेटचं नाद टाकून सुद्धा इकडे आलेले आहेत. एवढा इथं क्राऊड आता निर्माण झालेला आहे.
अ, चालेल दादा, माझ्याकडनं शुभेच्छा असतील या नंदीला, गुलाल प्राप्त करत राहू.
धन्यवाद.
Thank you, thank you भाऊ.